नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 22 नोव्हेंबर 2025 रोजीचे चालू घडामोडीवरील काही महत्त्वाचे, परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे प्रश्न बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हे प्रश्न, असेच प्रश्न परीक्षेत विचारले जातात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही नम्र विनंती आहे. तुमच्या भल्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण सुरू करूया. चला तर आपण सुरू करूया. काल विचारलेला प्रश्न बघा काय होता. महाराष्ट्रातील कोणती नदी दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गोदावरी. चला, मिस युनिव्हर्स 2025चा किताब कोणी जिंकला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, फातिमा बोच. मेक्सिकोची फातिमा बोश यांना मिस युनिव्हर्स 2025मध्ये ताज देण्यात आला आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. फातिमा बोच कोणत्या देशाची आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मेक्सिको. मेक्सिको. चला, फातिमा बोस हे मेक्सिकोचे प्रतिनिधित्व करत आहेत. चला आपला तिसरा प्रश्न आपण बघूया. मिस युनिव्हर्स 2025 स्पर्धेत भारताचे नेतृत्व कोणी केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मोनिका विश्वकर्मा. मोनिका विश्वकर्मा ही भारताचे प्रतिनिधित्व करत होती, परंतु ती टॉप 12मध्ये पोहोचू शकली नाही. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा बघा चौथा प्रश्न काय, निखत झरीन आणि नुपूर शोरान यांनी वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल्स 2025मध्ये कोणते पदक जिंकले, कोणती पदके जिंकली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सुवर्ण पदके. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. पाचवा प्रश्न काय आहे बघा, वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल्स 2025मध्ये भारताने किती सुवर्ण पदके मिळवली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 9. 9 पदके जिंकलेले आहेत. भारताने एकूण 9 सुवर्ण पदके जिंकली आहेत. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनल्स 2025मध्ये भारताने एकूण किती पदके मिळवली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 20. भारताने 20 पदके मिळवली आहेत, त्यातील 9 सुवर्ण पदके, इतर रौप्य व कांस्य आहेत. चला पुढे हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही.
चला, आपण आता खेळाडूबद्दल माहिती बघितली, त्यामुळं आपण खेळ आणि खेळाडू संख्या ही तुमची जास्त एक्स्ट्रा माहिती आपण बघणार आहोत, कारण असे प्रश्न परीक्षेत विचारले जातात. या खेळामध्ये किती प्लेयर्स असतात आणि खेळ कुठला, त्याचं नाव काय, त्याला त्याला किती प्लेयर असतात, असं तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे बघा, पहिला काय नेटबॉल. नेटबॉलमध्ये किती असतात? 7. बॉक्सिंगमध्ये 2, वॉटर पोलो 7, कबड्डी 7, कॅरम 4, क्रिकेट 11. चला, पुढचं आपण बघूया. खो खो 9, gymnastic 8, tennis 2, polo 4, football 11, baseball 9, badminton 2. चला, पुढं बघूया आपण. बास्केटबॉल 5, रग्बी फुटबॉल 15, बुद्धिबळ 1, हॉकी 11, व्हॉलीबॉल 6. असे प्रश्न 100% एक तरी विचारला जातो. पोलीस भरती असो, तलाठी भरती, कशात तरी खेळावर हा प्रश्न विचारला जातोच. त्यामुळे हे सगळं तुम्ही करून घ्यायचं आहे. चला, आपण पुढचे प्रश्न बघूया. आता आपण काही थोडक्यात न्यूज, करंट न्यूजवरती प्रश्न बघणार आहोत. चला बघा, PM Modi 22 November 2025 रोजी कोठे G20 समिटसाठी रवाना झाले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जोहान्सबर्ग, दक्षिण आफ्रिका. मोदी G20च्या पहिल्या आफ्रिका समिटमध्ये सहभागी होणार आहेत अशी माहिती आहे. चला, पुढचा बघूया प्रश्न. PM Modi यांनी आपल्या G20 भाषणात "One Earth, One Family, One Future" हा दृष्टिकोन कसा वर्णन केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सामंजस्य व समावेशकतेचे वैश्विक दर्शन. काय आहे? सामंजस्य व समावेशकतेचे वैश्विक दर्शन. मोदींनी वसुधैव कुटुंबकम या तत्वाचा उल्लेख केला, म्हणजे एक पृथ्वी, एक कुटुंब, एक भविष्य असा त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. G20 समिटचे प्रमुख उद्दिष्ट कोणते आहेत? त्यांना मोदी कुठल्याला महत्त्व देणार आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कर्ज स्थिरता, ऊर्जा संक्रमण, आपत्ती पुढच्या तयारी. यांनी या मुद्द्यांवर चर्चा मोदींनी केलेली आहे. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताने नोव्हेंबरमध्ये आफ्रिकेसोबत कोणता महत्त्वाचा द्विपक्षीय उपक्रम सुरू केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मोठे आफ्रिका आउटरीच. अध्यक्ष द्रौपदी मुर्मू अंगोला आणि बोत्सवाना भेट देणार आहेत. हा भारताचा ग्लोबल साऊथमध्ये मजबूत सहभाग आहे. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया.
22 नोव्हेंबर 2025 रोजी नागपूरमध्ये कोणता सांस्कृतिक कार्यक्रम सुरू झाला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाकरंडक मराठी एकांकिका नाटक स्पर्धा सुरू आहेत. हा राज्यस्तरीय मराठी एकांकिका नाटक स्पर्धा 22 ते 27 नोव्हेंबर दरम्यान नागपूरमध्ये आयोजित केला जात आहे. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. आपला 12वा आणि शेवटचा प्रश्न आहे बघा. महाकरंडक 2025मध्ये किती मराठी एकांकिका नाटक भाग घेणार आहेत? अंदाजे 25 नाटक स्पर्धेत भाग घेणार आहेत. पूर्वीच्या राज्यस्तरीय नाटक स्पर्धांमध्ये प्रथम किंवा दुसरा क्रमांक मिळवलेला आहे कुणी? तर महाकरंडक 2025 किती मराठी नाटक भाग घेणार आहेत? तर हे तुम्ही लक्षात काय ठेवायचं, अंदाजे सुमारे 25 असे भाग घेणार आहेत. चला, पुढचं बघूया आपण. पुढचा आहे तुमच्यासाठी प्रश्न आहे बघा, ह्याचं उत्तर तुम्ही कमेंट करायचं आहे. भारताने G20 समिटमध्ये ग्लोबल साऊथच्या दृष्टिकोनावर लक्ष का केंद्रित केले आहे? याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे. अशा प्रकारे आपण आजचे महत्त्वाचे 12 करंट अफेअरवरती प्रश्न बघितलेले आहे. हे प्रश्न परीक्षेसाठी अतिशय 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 उपयुक्त आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.